Desi Indian Facts, Present, Future and Past by Nitin.
नमस्कार, desi इंडियन फॅक्ट चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. जय maharashtra.
आणि आज आपण आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये maharashtraच्या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करणार आहोत. आणि आपल्या आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला sambhajinagarच्या बाबतीत बोलायचं आहे. जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की maharashtraमध्ये एकूण 48 लोकसभेच्या सीट्स आहेत आणि त्यापैकी एक सगळ्यात महत्वाची सीट जी आहे ती sambhajinagarची, त्याच्यात गणना केली जाते. तर ह्यावर बोलण्यासाठी आपण आज आमंत्रित केलेला आहे श्री तानाजी देशमुख यांना.
बरोबर.
नमस्कार तानाजी देशमुख.
नमस्कार, जय maharashtra. मी तानाजी देशमुख, परळी वैजनाथचा रहिवासी आहे, जिल्हा बीड.
जय maharashtra.
आणि आमचे मित्र नितीन माऊलींच्या आग्रहास्तव आज sambhajinagar लोकसभेच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी उत्साहानं मी सामील झालो आहे.
अनेक अनेक धन्यवाद तानाजी माऊली. तर आपण सुरुवात करूयात. तानाजी माऊली, जसं तुम्हाला माहितीच आहे की मागच्या वेळेस 2019च्या वेळेस अतिशय थोड्या फरकाने चंद्रकांत खैरे यांचा निसटता पराभव झाला होता. तर त्यावेळेस मुख्य म्हणजे इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव ह्यांच्यामध्येच हा सामना रंगला होता.
बरोबर. येस. बरोबर.
आणि त्यावेळेस जसं तुम्हाला सांगितलं, अतिशय निसटत्या म्हणजे अगदी काहीतरी 5-6 हजार मतांनी खैरेंचा पराभव झाला होता.
4-4,500 मताच्या फरकाने फक्त.
बरोबर बरोबर. तर त्यावेळेसची जी परिस्थिती होती ती आणि आताची परिस्थिती या दोन्हीमध्ये फार फरक पडलेला आहे. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि shivsena यांची एक अभेद्य युती होती. जर पूर्ण मतांची जर मोजणी बघितली तर जवळपास औरंगाबादचं जे लोकसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये जवळपास 17.5 लाखापर्यंत मतदार 2019 मध्ये होते.
बरोबर.
त्यापैकी जवळपास 12 लाख मतदारांनी मतदान केलं होतं. आणि जर मतांची जर आकडेवारी बघितली तर श्रीयुत इम्तियाज जलील यांना जवळपास 3,89,000 मतं आणि खैरे साहेबांना 3,84,000 मतं पडले होते. पण त्यात महत्वाचं असं झालं होतं की हर्षवर्धन जाधव जे लढले होते अपक्ष म्हणून, तर हर्षवर्धन जाधवांना त्यावेळेस जवळपास 2,83,000 मतं पडले होते आणि ही विभाजनी जी आहे ती एक मुख्य कारणीभूत ठरली होती.
बरोबर.
तुमचं मत सांगा.
बरोबर आहे की त्यावेळेस हर्षवर्धन जाधव यांनी म्हणजे मत विभागणीमुळंच आणि एक म्हणजे त्या काळामध्ये मराठा आंदोलनाचं सुद्धा म्हणजे sambhajinagar जिल्ह्यामध्ये बरंच प्रस्थ होतं आणि हर्षवर्धन जाधव यांना म्हणजे जो चंद्रकांत खैरेचा क्रीम वोटर आहे, म्हणजे मराठा वोटर्स, यांनी हर्षवर्धन जाधव यांना मतदान केलं आणि तेच नेमकं चंद्रकांत खैरेंना थोडंसं घातक ठरलं.
बरोबर.
पण आता ती परिस्थिती टोटली वेगळी झालेली आहे.
चालेल, आपण आताच्या परिस्थितीवर थोडं पुढे बोलूयात.
आणि
यामध्ये मला आणखीन एक असं वाटतं की त्यावेळेस झांबड साहेब जे आहेत ते पण आपल्या काँग्रेसकडून लढले होते आणि जवळपास 91,000 मतं त्यांना त्यावेळेस पडली होती.
बोला. बरोबर.
तर मी परत एकदा सांगतो, त्यावेळेसची जी सिच्युएशन होती त्यावेळेस shivsena आणि भारतीय जनता पार्टी यांची अभेद्य युती होती. त्यांच्यासमोर काँग्रेस होतं, AIMIM होतं आणि अपक्ष उमेदवार होते. अशा प्रमाणे मतांची विभागणी झाली.
करेक्ट. बरोबर.
आता जर आपण ह्या वेळेसच्या सद्य परिस्थितीकडे जर वळालो तर सध्या जे maharashtraतील राजकारण आहे ते पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे.
बरोबर.
भारतीय जनता पार्टी बरोबर shivsena शिंदे गट हा वेगळा गट त्यांच्याबरोबर आहे, त्यांनी सरकार स्थापन केलेलं आहे. राष्ट्रवादीमध्ये पण दुही पडली आणि त्याच्यामध्ये ajitpawar साहेब जे आहेत ते भारतीय जनता पार्टी बरोबर गेलेले आहेत. आणि इकडे महाविकास आघाडी झालेली आहे ज्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट आणि shivsena उद्धव ठाकरे गट ह्या तिघांचा मिळून संगनमताने सध्या खैरे साहेब उमेदवार आहेत.
येस. बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं आता ह्या परिस्थितीमध्ये सध्या खैरे साहेबांचं पारडं किती जड आहे?
खैरे साहेबांचं पारडं म्हणजे जवळपास भरपूर जड आहे. आजच्या परिस्थितीमध्ये म्हणजे काही म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यामुळे काही एक विशिष्ट समाज भारतीय जनता पार्टीवर कमालीचा नाराज झालेला आहे.
बर
आणि प्लस काही म्हणजे मागासवर्गीय आणि मुस्लिम कम्युनिटीमध्ये सुद्धा म्हणजे आपण जर एक म्हणजे वेगळ्या पर्यायाला मतदान केलं तर ते भारतीय जनता पार्टीला पूरक राहील असं एक त्यांचा मेसेज गेला आहे.
बर,
त्याच्यामुळं आणि काँग्रेसचं जे झांबडचं सुद्धा जे मतदान आहे ते काँग्रेसला मिळालेलं, जे कमिटेड म्हणजे सहसा काही जण पक्षावरच मतदान करतात. तर हे असं सर्व मिळून चंद्रकांत खैरे यांचं पारडं माझ्या मतानं तरी आता 60 ते 65% म्हणजे मतदार त्यांच्याकडे झुकलेला आहे.
अगदी मान्य.
आणि विशेष करून म्हणजे खैरे साहेब हे OBC किंवा बॅकवर्ड क्लासमधूनच येतात, त्याच्यामुळं त्यांना ते सुद्धा म्हणजे अपेक्षित नसणाऱ्यापैकी सुद्धा मतदान त्यांना OBC कॅटेगरीतून मिळेल असं एकंदरीत वाटतं.
बर, आता मला असं म्हणायचं आहे की यावेळेस जर तुम्ही परिस्थितीचा जर विचार केला तर महायुतीतर्फेचा उमेदवार अजूनपर्यंत तरी त्यांनी जाहीर केलेला नाहीये.
बरोबर.
AIMIM तर्फे इम्तियाज जलील साहेब जे आहेत ते परत निवडणुकीला उभे आहेत.
बरोबर.
vanchit bahujan aghadi जी आहे त्यांच्यातर्फे अफसर खान यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
बरोबर आहे.
तर जर तुम्ही मागच्या वेळेसचा आणि ह्या वेळेसचा जर विचार केला तर 2019 मध्ये जे चंद्रकांत खैरे साहेबांना जी मतं पडली होती त्यामध्ये नक्कीच 40 ते 50% मतदानाचा जो वाटा आहे तो भारतीय जनता पार्टीच्या मतदारांचा असेल असं समजायला हरकत नाही.
येस, असेलच, असेलच.
बरोबर. त्या व्यतिरिक्त शिंदे गट हा जो वेगळा झालेला आहे त्याच्या प्रमाणे किती टक्केवारी त्यांच्याकडे विभाजन होऊन जाईल याच्या बाबतीत सध्या तरी काही सांगता येणे शक्य नाही.
बरोबर. पण जे मतदान मिळालं खैरे साहेबाला त्याच्यातलं भारतीय जनता पार्टीचं मतदान 100% 30-35% आहेच, हे नाकारायला काही हरकत.
बरोबर, बरोबर.
पण शिंदे गटांना म्हणजे काही विशेष लोक मतदान करतील असं तरी मला वाटत नाही. जे काही लोकसभेला त्यांचे शिंदे गटाचे उमेदवार जे आहेत, म्हणजे रामटेक म्हणू किंवा कल्याणमध्ये जे त्यांना भारतीय जनता पार्टीचा म्हणजे मुबलक पाठिंबा असल्यामुळेच काहीतरी ते मतदान घेतील. पण भारतीय जनता पार्टीला शिंदे साहेबाकडून काही एक फायदा नाही, पण शिंदेंना मात्र भारतीय जनता पार्टीकडून भरपूर फायदा आहे, अशी वस्तुस्थिती आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ही जी महाविकास आघाडी आहे तर तिला जास्ती फायदा होईल sambhajinagar मध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या उमेदवारापेक्षा.
जे हर्षवर्धन जाधवांना जे मतदान जे झालं स्पेशली 2,83,000, हे मतदान मात्र टोटली महाविकास आघाडीचं मतदान आहे.
हो हो
कारण त्यावेळेस हर्षवर्धन जाधवांना जे मतदान केलं एक विशिष्ट वर्गाने, ते त्यापेक्षाही कदाचित जास्त, म्हणजे सध्याचं जे वातावरण आहे मनोज जरांगे पाटलामुळे निर्माण झालेलं आणि विशेषतः जालना, sambhajinagar, बीड ह्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या आंदोलनाचा विशेष प्रभाव आहे.
हो.
त्याचा निश्चितच म्हणजे फायदा खैरे साहेबांना आणि महायुतीच्या लोकांना फटका बसण्याची शक्यता आहे.
पण त्यावेळेस 2019 मध्ये असं म्हणण्यात आलं होतं की जे हर्षवर्धन जाधव आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीने उभं करून चंद्रकांत खैरेंना पाडण्याचा प्रयत्न केला, अशी एक त्यावेळेसची वदंता होती. त्याच्यामध्ये सत्य किती आणि तथ्य किती ह्या बाबतीत म्हणजे आपल्याला काही कल्पना नाहीये.
येस,
तरी पण जर काही काळापुरतं जर ते मानलं की ही गोष्ट खरी होती तर ह्याचा अर्थ जो मतदार भारतीय जनता पार्टीचा खैरे साहेबांना मत देणार होता तो मोठ्या प्रमाणात हर्षवर्धन जाधवांकडे गेला असं त्यावेळेस सांगितलेल्या गोष्टीवरून आपल्याला एक अधोरेखित करता येऊ शकतं.
बरोबर.
जर तसं जर झालं तर त्यावेळेस जे हर्षवर्धन जाधव साहेबांना जवळपास 2,83,000 मतं पडली होती म्हणजे हा माझा विचार मी तुम्हाला सांगतो. तर ती जी 2,83,000 मतं जी होती ती भारतीय जनता पार्टीची आहेत असं समजायला हरकत नाही का?
नाही, नाही, नाही. भारतीय जनता पक्षानं त्यावेळेस सुद्धा आदरणीय नरेंद्र मोदींना पाठिंबा देणारा उमेदवार हा चंद्रकांत खैरेच होते महायुतीचे आणि ते भक्कमपणे भारतीय जनता पार्टी, shivsena म्हणजे त्यावेळेसची युतीचेच उमेदवार होते आणि भारतीय जनता पार्टीनं म्हणजे हर्षवर्धन जाधव यांना प्रायोजित केलं असं तेवढं आपण ठामपणे म्हणू शकत नाहीत.
बर, हो हो,
पण त्यावेळेसचे जे म्हणजे हे मराठा आंदोलनाची जी दिशा होती त्याचाच तो भाग होता आणि केवळ जोरावर त्यांनी ती निवडणूक लढविली हर्षवर्धन जाधवांनी.
बरोबर बरोबर बरोबर
आणि म्हणजे भारतीय जनता पार्टीचे एक चला रावसाहेब दानवेचे जावई म्हणून एक 10% मतदान मिळालं असेल त्यांना भारतीय जनता पार्टीचं, पण खूप प्रमाणात काही मतदान भारतीय जनता पार्टीचं हर्षवर्धन जाधव यांना मिळालेलं नाही.
बरोबर.
आणि त्याचं कारण आहे असं आहे की भाजपचा वोटर्स असा अपक्ष उमेदवारांना आणि ह्या म्हणजे कास्टचा फॅक्टर घेऊन उभा टाकणाऱ्या लोकांना मतदान करल असं मला तरी शंका आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे हर्षवर्धन जाधवांना भारतीय जनता पार्टीचं फार अत्यल्प मतदान मिळालं असेल असं मला वाटतं.
बर, आता आणखीन एक गोष्ट जी सध्या प्रकर्षाने जाणवतीये आणि सगळीकडे ज्या गोष्टीच्या बाबतीत वाच्यता होतीये ती अशी की महाविकास आघाडीमध्ये shivsena आल्यानंतर मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाचं जे मत आहे त्यांचा कल महाविकास आघाडीकडे वळाला आहे आणि पर्यायाने शिवसेनेकडे वळालेला आहे असं सध्या सगळीकडे ऐकायला मिळतंय.
करेक्ट आहे.
sambhajinagar मध्ये AIMIM चे जे मागच्या वर्षीचे जे निवडून आलेले खासदार इम्तियाज जलील साहेब आहेत त्यांनी परत एकदा त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे.
बरोबर.
तर ह्या परिस्थितीमध्ये असं काही होऊ शकेल का की बुवा ज्या मतदारांनी मागच्या वेळेस इम्तियाज जलील साहेबांना मत दिले होते, मी तुम्हाला सांगतो ज्यावेळेस त्यांना मत दिले होते त्यामुळे फक्त मुस्लिम समुदाय नव्हता, त्यावेळेस सर्व समुदायाचे, सर्व जाती धर्माचे सगळ्या लोकांनी मिळून त्यांना मतदान दिलं होतं आणि त्या मतदानाच्या जोरावर ते निवडून आले होते. तर ह्यावेळेस असं होऊ शकेल असं तुम्हाला वाटतं का की जरी इम्तियाज जलील साहेब उभे राहिले तरी पण त्यांच्याकडे जो वळालेला मतदार आहे ज्याच्यामध्ये मुस्लिम मतदारांचा सुद्धा फार मोठा सहभाग होता, तो मतदार महाविकास आघाडीकडे आणि पर्यायाने शिवसेनेकडे चंद्रकांत खैरे साहेबांकडे येईल का? हा एक प्रश्न. आणखीन दुसरा प्रश्न, vanchit bahujan aghadi जे आहे त्यांचं पूर्ण maharashtra मध्ये 6% ते 6.5% पर्यंत मतदान मागच्या वेळेस होतं, ही गोष्ट कोणी नाकारू शकत नाही.
तर सध्या अफसर खान साहेब जे उभे आहेत, अफसर खान साहेबांना सुद्धा नक्कीच काही ना काही मतं वंचित बहुजन आघाडीचे त्यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे.
बरोबर.
तर ह्या गोष्टींमुळे तुम्हाला विरोधी पक्षांचं किंवा महाविकास आघाडी, वंचित बहुजन, AIMIM यांच्यामध्ये आणि आणखीन ही पण शक्यता आहे की शक्य रायवान जाधवांचे, सॉरी हर्षवर्धन जाधव जे आहेत ते पण परत उभं राहणार अशी एक चर्चा चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला वाटत नाही का की शिवसेनेला किंवा चंद्रकांत खैरे साहेबांना जे मतं मिळणार आहेत त्याच्यामध्ये विभागणी होईल आणि ती विभागणी भारतीय जनता पार्टीच्या आणि पर्यायाने महायुतीच्या पथ्यावर पडेल?
नाही, गेल्या वेळेसची परिस्थिती म्हणजे वंचित प्लस AIM म्हणजे इम्तियाज जलील एकत्र होते आणि वंचितचा जो वोटर्स होता तो त्यांनी भरपूर प्रमाणात इम्तियाज जलीलला मतदान केलं.
बरोबर. हो,
आणि पण आता वंचितने एक म्हणजे वेगळा उमेदवार दिला आहे आणि वंचित आता ह्याच्यासोबत म्हणजे ओवैसी सोबत नाहीये.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं ती साहेबांना माझ्या तर मतानं गेल्या वेळेसच्या निवडणुकीपेक्षा लाख दीड लाख मतदान कमी पडतील आणि काही मुस्लिम मतदार अफसर खान यांना जातील.
बर.
आणि तीच खूप मोठी जमेची बाजू आहे की जी मागच्या वेळेस चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधवाच्या बाबतीत झालं इक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ वोट, ती परिस्थिती आता अफसर खान आणि इम्तियाज जलीलच्या बाबतीत होईल.
बर.
अफसर खान बरेच मतदान घेईल आणि इतक्या सहजासहजी चंद्रकांत खैरेंचा विजय होईल की म्हणजे अपेक्षित सुद्धा त्यांनी गृहीत धरलं नसल, एवढा सहज विजय चंद्रकांत खैरेंचा होईल.
हा. अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हा जो AIMIM आणि वंचित मध्ये जो सध्या युती होऊ शकलेली नाहीये त्याचा फायदा जो आहे तो चंद्रकांत खैरेंना आणि पर्यायाने महाविकास आघाडीला होईल.
येस,
अच्छा, पण मग भारतीय जनता पार्टीचा किंवा महायुतीचा जो कोणी उमेदवार उभा राहील मग त्याला मतदान जे आहे ते कुठल्या प्रकारे त्यांना मतं मिळतील?
त्यांना सुद्धा मतदान पडल आपलं महायुतीच्या उमेदवारांना, पण ते त्याचं प्रमाण म्हणजे महायुतीचा उमेदवार sambhajinagar लोकसभेला कदाचित 3 नंबरला राहील आणि म्हणजे संदीपान भुमरे यांना देण्याचं चालू आहे त्यांचं म्हणजे विचार, पण त्यांचा तो पटकन विधानसभा मतदारसंघ sambhajinagar लोकसभेच्या अंतर्गत येत नाहीये आणि ती एक खूप म्हणजे ड्रॉबॅक आहे त्यांच्यासाठी.
बर. बर. बर.
आणि सध्या म्हणजे तुमच्या भुमरे साहेबांना जे मतदान देणारे जो वोटर्स आहेत हा टोटल वोटर्स त्यांना मतदान देण्याच्या परिस्थितीमध्ये मनस्थितीमध्ये नाहीये.
हा.
त्याच्यामुळे एक sambhajinagar मधला जो क्रीम क्लास आहे किंवा म्हणजे उच्चभ्रू वसाहतीतील काही 1 लाख 1.5 लाख मतदान महायुतीच्या उमेदवाराला जाईल, पण मागच्या
म्हणजे जे भारतीय जनता पार्टीचं जे कोर मतदान आहे, जे कधीच इकडे तिकडे जात नाही, ते तुम्ही म्हणताय.
तेवढं मतदान त्या महायुतीच्या उमेदवारांना होईल आणि महायुतीचा उमेदवार sambhajinagar लोकसभेमध्ये 3 नंबरला राहील असं माझं म्हणणं.
अच्छा, म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार 1 नंबरवरती महाविकास आघाडी असेल, 2 नंबरवरती AIMIM किंवा वंचित पैकी एक असेल आणि तिसऱ्या नंबरवरती
वंचित AI राहील आणि 3 नंबरला महायुतीचा उमेदवार राहील.
महायुतीचा उमेदवार राहील. मराठा आंदोलन जे झालं आहे, कारण की आम्ही जे काही बघितलं किंवा जसे चित्र आहे की मराठा आंदोलन झालं, जरांगे साहेबांनी ते आंदोलन फार मोठ्या प्रमाणात केलं आणि महायुतीच्या सरकारने आणि devendrafadnavis साहेबांनी त्याच्यावरती काही तोडगा पण काढण्याचा प्रयत्न केला आणि तो तोडगा निघाला, काही अंशी निघाला, असंही काही चित्र दिसत होतं. तर ही जी मराठा समाजाचं जे एवढं मोठं आंदोलन झालं, ह्या आंदोलनाचा म्हणजे sambhajinagarच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्याचा महायुतीला फटका बसेल असं तुम्हाला वाटतं का, आणि तो कितपत बसेल?
खूप प्रमाणात बसल. त्यांची जी मागणी होती जरांगे पाटलांची, त्या बाबतीमध्ये त्यांनी अध्यादेश काढला, पण अध्यादेशाचं जे रूपांतर त्यांनी करायला पाहिजे होतं, म्हणजे 50% मध्ये त्यांना ओबीसी मध्ये घेण्यासाठीचा जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला आणि अध्यादेश काढल्यानंतर तो विधानसभेमध्ये व्हॅलिड करावा लागतो आणि त्याची मुदत असते 6 महिने. तो अजून अध्यादेश व्हॅलिड आहे 6 महिन्याची मुदत संपेपर्यंत, पण त्यांना ती अपेक्षित होतं की मागच्या अधिवेशनात त्यांनी जे विशेष अधिवेशन बोलवलं तर त्या दरम्यान त्यांनी जरी कुठला ठराव घेतला नसता, त्यांनी जे वेगळं 10% आरक्षण देण्याचा जे घाट घातला सरकारनं, त्यावेळेसपासून त्यांच्यामध्ये एक आपली फसवणूक झाली अशी एक म्हणजे पूर्ण समाजामध्ये हे गेलं.
भावना निर्माण झाली.
आणि त्या अधिवेशनात त्यांनी त्या 10%चा जर कायदा केला नसता आणि आहे ते अध्यादेश पेंडिंग जरी ठेवला असता तर कदाचित त्यांचा विशेष फायदा झाला असता. आणि ही इथंच समजा म्हणजे काही सल्लागार जे असतात ते 10% आरक्षण दिल्यामुळं त्यांच्यामध्ये आपण फसलोत अशी एक भावना निर्माण झाली की आपल्याला 50% मधलं ओबीसी मधलं रिझर्वेशन आपल्याला मिळणार नाही. परत एकदा जुन्या काळासारखं 10% वेगळं दिलं आणि ते कायद्याच्या कचाट्यात किंवा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ह्याच्यामध्ये व्हॅलिड होणार नाही आणि परत एकदा आपली फसवणूक झाली असं त्यांच्यावर म्हणजे एक ठामपणे मनात कोरल्या गेले. आणि ह्याचा निश्चितच खूप मोठ्या प्रमाणात फटका मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या प्रत्येक मतदारसंघात बसल असं माझं आकलन आहे किंवा म्हणजे निकालाच्या दिवशी कळल सुद्धा की स्वतः अशोक चव्हाणांना त्यांच्या मतदारसंघामध्ये फिरणं मुश्किल झालंय.
बरोबर
कारण
बरोबर. नाही, आपण रोज एकेका लोकसभा मतदारसंघावर नक्कीच ह्याच्यावर चर्चा करू. मला मात्र जे वाटलं ते चित्र मला ह्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं दिसत होतं. म्हणजे असा माझं आकलन होतं की जे महाविकास आघाडी आहे, जे चंद्रकांत खैरे साहेब सध्या उभे आहेत, तर त्यांच्या मागे जो मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाचा आणि वंचितचा मतदार जो उभा राहणार होता, त्याच्यामध्ये ह्या दोघांनी उमेदवार उभे केल्यामुळे या दुहीचा फायदा महायुतीला होईल असा एक माझा होरा होता. त्यामुळे मला असं वाटत होतं की शक्य आहे की ही और sambhajinagarची जी निवडणूक आहे ती महायुतीला बाकीच्या गोष्टींपेक्षा थोडीशी सोपी जाईल असं एक माझं आकलन होतं. पण ज्याप्रमाणे तुम्ही यावेळेस ज्या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित उलगड करून सांगितली त्यानुसार हे एक मात्र नक्कीच म्हणता येईल की कुठलीही निवडणूक सध्या maharashtra मधली जी आहे ती प्रत्येक जागी कचाट्यात अडकलेली आहे आणि इतक्या सहजासहजी कुठली आकलन बांधणं एवढं सोयीस्कर किंवा सोपं होईल असं वाटत नाही. पण तरी हरकत नाही. आता काय 4 जून पर्यंत सगळ्या maharashtraमध्ये 5 वेगवेगळ्या फेजेसमध्ये मतदान होणार आहे आणि 4 जूनला निकाल आहे. त्यावेळेस आपण निकालाची नक्कीच वाट पाहू आणि सगळ्यांनी जे कुठले उमेदवार उभे आहेत त्यांना सगळ्यांना आपण शुभेच्छा देऊयात. आणि मतदारांवर शेवटी हे सगळं अवलंबून आहे की मतदार हा राजा आहे, ज्याला तो जिंकवेल तो जिंकेल आणि जो जीता वही सिकंदर.
येस Yes yes okay.
तर माऊली, हे होते तानाजी देशमुख परळीहून, यांनी आपल्याला आज जॉईन केलं होतं आणि त्यांनी त्यांचे विचार आपल्या समोर प्रगल्भपणे मांडले. तर ह्यानुसार आज आम्ही sambhajinagarच्या लोकसभा मतदारसंघाची चर्चा केली. उद्या पण तुम्हाला आम्ही नक्कीच भेटायला येऊ आणि आणखीनही असेच आमचे 2-4 जे कुठले जाणकार आहेत राजकारणातले त्यांच्याबरोबर आपण नक्कीच परत गप्पा करूयात. तानाजी माऊलींना मी धन्यवाद म्हणतो आणि हे जे आपलं चॅनल आहे desi Indian Facts, माझी सगळ्यांना विनंती आहे की आमचे व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि desi Indian Facts हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटन आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे प्रत्येक व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या कमेंटची आम्हाला दरवेळी आम्ही त्याची आतुरतेने वाट बघत असतो. तानाजी माऊली, परत एकदा धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.